नमस्ते, कसे आहात सगळे तुम्ही? चला या सगळ्यांनी पटापट लाईव्ह जॉईन करा. आता किती दिवस झाले मी लाईव्ह आले नाही. चला म्हटलं आज तुमच्यासोबत गप्पा मारूया. गप्पा मारायची इच्छा झाली तुम्हाला सगळ्यांसोबत. तर सगळ्यांचे जेवण झाले की नाही? कोणाचा अजून स्वयंपाक झालाय, कोणाचा नाही झालाय? वाट बघते हा सगळ्यांची. तसे पावणे नऊ वाजलेत. कोण कोण येते लाईव्ह? मी पण भात ठेवलाय शिजण्यासाठी, कारण की छोटू आणि लिओला खूप कमी भात आहे. ह्याच्यामध्ये एकदम थोडासाच भात आहे, एवढासा भात आहे. तर म्हणलं कोणाकोणाला दोघांना पण होणार नाही, खूप कमी होईल तो भात, तर त्याच्यामुळे तर मी थोडासा भात शिजायला ठेवलाय, म्हणजे त्याच्यामध्ये माझंही जेवण होईल आणि छोटू लिओचं पण होईल. आणि मम्मी पप्पा तर लग्नाला गेलेले आहेत एका ठिकाणी, तर ते त्यांचं जेवण तिकडं करूनच येतील एखादा. त्याच्यामुळे आमच्या इथं खूप साऱ्या मुंग्या येतात, लाल कलरच्या आणि काळ्या मुंग्या पण. आता किचनचा ओटा मी किती वेळा साफ केला, चांगला धुवून काढला आहे, तरी पण नुसत्या मुंग्या मुंग्या चालूच आहेत. भात वगैरे ठेवला की त्याच्यामध्ये पण लगेच मुंग्या घुसून राहतात. बरेच जण अजून लाईव्ह आलेले नाहीत. तर काय चालू आहे आता भात भात झाल्याच्या नंतरच जेवण करते, कारण की आता स्वयंपाक मला करायलाच लागला नाही. मला वाटलेलं की मी भात पण बनवणार नाही, पण बघितल्याच्या नंतर मला समजलं की भात थोडासाच आहे. तर छोटू आणि लिओसाठी थोडासा भात बनवते आणि माझ्यासाठी पण थोडासा होऊन जाईल, कारण की थोडीशी भाजी पण आहे. तर मी सकाळी चण्याची भाजी बनवलेली, तर ती भाजीसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे मग म्हणलं थोडासा भात बनवून घेते. हॅलो फ्रेंड्स, हॅलो हाय करा सगळ्यांनी कमेंटमध्ये. जेवण वगैरे झालं का तुमचं? मला आता थोडीशी भूक लागली आहे आता, कारण की अशी जेवायची इच्छा होत नव्हती, म्हणून मी दुपारी पण काही खाल्लेलं नाही. दुपारी फक्त एकच भाकर खाल्लेली. मला थोडीशी भूक आहे. तर कशा आहात सगळेजण? तर हे जे मागे आहे त्याच्यामध्ये भात ठेवलेला आहे ते आहे, आणि तिकडे पण तेच आहे. तर याला आम्ही कणगी असं म्हणतो. तर त्याथे मी बाजूला ते तोपर्यंत भात शिजत आहे आणि भात शिजल्याच्या नंतर जेवण करायचे.
तर आज सहजच म्हणा सगळ्यांना चला भेटू, तर त्याच्यामुळं मग मी आज लाईव्ह आली. आणि हा तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला, थांब मी काय पराक्रम केला त्याच्या अगोदर भात दाखवते. भात शिजत आहे याच्यामध्ये, तर थोडासा भात बनवते. आमच्या इकडे भातच जास्त खातो, भाकरी पण खातो आम्ही, पण भात जास्त खातो. मी तुम्हाला दाखवते. मी आज ना मी आज नानकटाई बनवलेली. तर काय झालं की जो खालचा पेपर असतो त्याला मी तेलच लावलं नव्हतं आणि ते सगळ्या जळून गेलं. माझं ओव्हनमध्येच आहेत. खूप मोठा पराक्रम केला मी आज, दाखवते तुम्हाला. हे बघा, हा जो पेपर आहे, खालचा पेपर आहे, त्याला मी तेल लावलं नव्हतं आणि नुसतंच साधा पेपर अंथरला आणि त्याच्यावर ह्या नानकटाई करायला ठेवलं मी. आणि बघा किती सगळ्या जळून गेल्या, पण टेस्टी आहेत खूप. हे तर काहीच नाही, बघा ह्या प्रकारे सगळ्या जळून गेल्यात. खूप वाईट वाटलं मला, कारण की ह्याच्यामध्ये मी जवळजवळ माहिती का हे एवढं सगळं तूप टाकलेलं होतं, एवढं घी वापरलेलं, शंभर रुपयाचं घी आहे. खूप वाईट वाटलं मला. तेल लावून मारते काय, कुठं तेल लावून, कोणाला मारू मी तेल लावून. ह्याच्यामध्ये काय हे जे आहे ना, हे शिजवायचं होतं मला बेक करण्यासाठी. हा बेकिंगचा ट्रे आहे, हा पूर्ण मोठा ट्रे आहे. तर झालं काय, हे जे पेपर आहेत तर ह्या पेपरला तेल लावलं नाही आणि ह्या ज्या नानकटाई आहेत तर त्या मी बनवल्या आणि ह्याच्यावर अशाच ठेवल्या आणि बेक करण्यासाठी ठेवून दिल्या. तर सगळ्या खालून जळाल्या, त्या पेपरला सगळं लागून गेलं. आणि म्हणजे हे बेकिंगसाठी जो बटर पेपर वापरतात तो बटर पेपर नव्हता माझ्याकडे, संपलेला. आणि नेमकं मला बनवायचं होते नानकटाई आणि सगळ्या अशा जळून गेल्या. पण खूप साऱ्या टेस्टी आहेत, खूप टेस्टी मस्त आहेत. पण जळाले तर काय मी थोडं थोडं खाल्लं आणि बापरे हे बघा किती जळालं. एवढा घमघमीत वास येत होता आणि त्याच्यानंतर तर लगेच जळण्याचा वास आला ओव्हनमधून. ही जरा चांगली आहे तर ही मी नक्की टेस्ट करेन. किती छान बनवलेल्या मी, बाकीच्या तर फेकून पण दिल्या. मग किती छान. आता उद्या मला केकची ऑर्डर आहे तर ती पण थोडीशी मी त्याची थोडीशी तयारी करून मगच झोपेन आज. तर एवढ्या सगळ्या नानकटाई मी बनवलेल्या, आता मी खाऊन पण बघते. एकदम एकदम इझी तुटतात, दाखवते मी तुम्हाला, तोडून पण दाखवते बघा एकदम. आणि आपण जशी दुकानातून घेऊन येतो ना त्या प्रकारचे होते, दाखवते तुम्हाला. हे बघा, जशी आपण दुकानातून आणतो ना, किती सॉफ्ट आहे, म्हणजे छान लगेच तोंडात टाकल्याच्या नंतर लगेच विरघळेल, एवढ्या छान झालेल्या नानकटाई, खूप सुंदर आणि खरंच इतक्या टेस्टी झालेल्या.
पण जळून गेले. खूप वाईट वाटलं मला. माझ्याकडून अशी चूक कशी काय झाली? या सगळ्या जळून गेल्या, काहीच राहिलं नाही. खूप टेस्टी आहे. मी आता खाते थोड्या आणि उद्या पुन्हा मी बनवतो. व्यवस्थित झालं की तुमच्यासोबत रेसिपी पण मी शेअर करेन. माझ्याकडून चूक ही झाली की मला आळस आला. जो हा पेपर मी अंथरलेला आहे ना, त्याला तेलच लावलं नाही. म्हणलं शिजेल तसंच ते. मग काय, माझी चूक होती तर. आणि पहिल्यांदा मी ट्राय करत होती आणि हे असं झालं. पण खूप टेस्टी आहेत नानकटाई. मी ह्याची रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. जे जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिजिट करा चॅनलला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान व्हिडिओज बघा. आज मी एक नवीन व्हिडिओ पण तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे, तर I hope तो तुम्हाला व्हिडिओ आवडेल. एकदम टेस्टी आहे. जसं आपण दुकानातून आणून खातो ना, सेम तशी टेस्ट आहे नानकटाईची. आपण चहासोबत वगैरे पण खाऊ शकतो आणि असंच कधी काय खायची इच्छा झाली तर त्यावेळेसुद्धा हे खाऊ शकतो. तर असं आहे. आता भात शिजायला आलाय, मस्त भात शिजलाय. आणि हा तांदूळ आहे ना, हा घरचाच तांदूळ आहे. आम्ही जे रेशनिंगचे तांदूळ आहेत ते आम्हाला भेटतच नाही, तर त्याच्यामुळे काय आम्ही मग ते खात पण नाही. आता जो भात आहे घरचा तोच खातो तांदूळ. खूप छान एकदम एकदम भात बघा ना, एकदम मोकळा झालाय भात. हे बघा मस्त. अ तर मामा येत असेल, माहित नाही. आता मी हा ट्रे आतमध्ये ठेवून घेते, हे एवढंसं खाऊन घेते. आता भात तयार झालाय, तर मला जेवायचे.
या ट्रेला मी बाहेरच ठेवते, नाही तर मुंग्या कधी येतील सांगता नाही येत. त्याच्यातलं सगळ्या नानकटे काढून मी पॅक करून ठेवते. आमचा छोटू झोपलेला आहे. कोणाकोणाचं जेवण झालंय? मी छोटूकडे चालली आहे. हे जे फूल आहे ना, ह्याला खूप छान मस्त वास येतो रात्रीच्या वेळेस. ह्याच्याकडे ह्या फुलाला आम्ही भट मोगरा असं म्हणतो. भट मोगरा, भट मोगरा. आणि एकदम गुच्छच्या गुच्छ येतो ना वास, आहा, मोगऱ्याच्या फुलांना फेल करतो असा वास येतो या फुलाचा. तुमच्याकडे कोणाकडे आहे का असं झाड? इथं पण फुल आलंय, इकडे पण, इकडे पण येत आहेत अजून. घोसच्या घोस आहेत. हे बघा, हा फक्त एकच गुच्छ आहे ह्या फुलाचा, तरी पण वास एवढा सुंदर येतो ना, इकडून जाताच खोटी मस्त वास येतो. नाक जवळ येते. आणि किडे किती आहेत त्याच्यामध्ये, सुगंध म्हणजे जास्त आहे ना त्याच्यामुळे त्या मुंग्या वगैरे आहेत त्याच्यावर जास्त. किती सुंदर दिसतंय. आणि हे आहे आमचं आंब्याचं झाड. अरे बापरे, इथे एकदम छोटे छोटे कैऱ्या आलेत. आणि हे इथे मोठे आहेत. रोज कैऱ्या खाऊन जातो आमचा उंदीर. म्हणजे आमच्या घरच्या ज्या कैऱ्या आहेत त्या कैऱ्या खाऊन जातो उंदीर, असं मला म्हणायचं होतं. आणि इथे छोटू बसलाय. छोटू, अ छोटू, छोटू दिकला. हा माझा प्रिय कुत्रा आणि एक लिओ. हा ना छोटू, छोटू आपण आपलं जेवण बाकी आहे ना? ना छोटू? पिल्लू, अरे अरे अरे, किती लाडात, किती लाडात. आमच्या छोटूचे दात बघा. पाडशील मला. तर मस्त खेळायच्या मूडमध्ये आहे. हा हा हा, खेळायच्या मूडमध्ये आहेस, खेळायच्या मूडमध्ये आहेस. चल.
<laughs> बस बस, आपण जेवण झाल्याच्या नंतर वॉकिंगला जाऊ. हां दोघेही. हो जा, बस तू, जा जा. मागं मागं कुठे येतो, मी घरात चालली. मम्मी मग ओरडत आहे माहीत ना तुला, मला दोघांना पण ओरडा बसतो मग तुझ्यासोबत मलाही ओरडा बसतो. हं चल, काय आहे तिकडे? काय नाही. हाय, खरंच खूप सुंदर वास येतो. आणि माझी पिल्लू आहेत, माझ्या कोंबडीची जी पिल्लं आहेत त्याला थोडीशी मोठी झालेली आहेत. आता यांना पकडून झाकावं लागेल. आतमध्ये चाललेत ते घाबरून ना. आणि जी माझी कोंबडी आहे ना तिथे इथे येऊन खुराडत बसले आहे. एक एक नंबरची बिंडोक आहे, बावळट आहे कोंबडी. चल उठ, चल बाहेर निघ. आता मागचा दरवाजाच लावून बस तिथं. कोंबड्या लबाड झालेत ना, रात्रीच्या वेळेस पण घरातच येऊन बसतात. चला, माझा भात रेडी झालाय. पहिल्यांदा छोटूला आणि लिओला जेवण देते, त्याच्यानंतर मी जेवण करते. तर असंच तुमच्यासोबत गप्पा मारायच्या होत्या म्हणून थोडा वेळ गप्पा मारल्यात मी. आणि मला ही आता क्रीम आहे, तर क्रीमसुद्धा थोडीशी बनवायची आहे. तर ही मी क्रीम वापरते केक बनवण्यासाठी. तर उद्या सकाळी लवकर केकची डिलिव्हरी आहे. म्हणजे सांगितले त्यांनी आठ वाजेपर्यंत केक बनवून ठेवू, पण आता आठ वाजेचे त्यांचे कधी दहा होतात, कधी अकरा वाजता येतात, सांगता येत नाही. पण आपण कस्टमरने दिलेल्या वेळेत त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा येऊन ते केक घेऊन जातील. तर थोडंसं काम करूनच झोपते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मला काम सोपं पडेल. मग घरातले सुद्धा कामं करायला जरा सोपं पडतं. तर त्याच्यामुळे तर ही विप्ड क्रीम आहे, तर ही यूज करत असते मी. तर वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या कंपनीच्या अशा क्रीम भेटत असतात. तर हे एक के जीचं पाकिट आहे. तर ह्याच्यामध्ये काढून ठेवते आणि मी थंड करायला ठेवते आता.
तर मला दोन केक बनवायचे आहेत एक एक के जीचे. तर दोन केकसाठी जेवढी क्रीम लागेल तर तेवढी क्रीम मी विप्ट करून ठेवते, म्हणजे कसं उद्या अडथळा यायला नको. नाही तर लाईटचा प्रॉब्लेम माहितीच आहे, म्हणजे आमच्याकडे तर खूप असतो प्रॉब्लेम. सकाळीच उठल्या उठल्या कधी कधी लाईट गायब, आणि त्यातलं तर तेवढी गरमी होते रात्री, कधी कधी लाईटच येत नाही. एक दिवस तर दीड वाजता लाईट आली, अख्खा दिवस लाईट नाही आणि रात्री दीड वाजता लाईट आली. असे हाल होतात आमचे गावाकडे. शहरात मस्त लाईटच लाईट. अरे बापरे, बॉक्स फाटलाय की काय? ये कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ? हाय राम राम राम, अब क्या करें? चला याला फ्रीजमध्ये ठेवून देते मी. चलो फ्रेंड्स, हाय, कशी आहेस? मी मस्त आहे, मजेत. तुम्ही कशा आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं? नाही. बरं बरं, ठीक आहे. चला या मग जेवायला तुम्ही पण. माझं पण जेवण नाही झालंय, मलाही आता जेवायचंच आहे. माझं पण नाही जेवण झालं, आता मला जेवायचंय आणि माझ्या कुत्र्यांना सुद्धा जेवण द्यायचंय. तेही उपाशीच आहेत. आता टाइम झालाय तसा, नऊ वाजत आलेत.
तर मस्त असा गरम गरम भात बनवला आहे आणि थोडीशी मच्छीची पण भाजी आहे, तर ती थोडीशी मच्छीची भाजी त्यांना देते मी आणि मी मस्त जी साधी भाजी आहे त्याच्यासोबत जेवते. कारण की माझे कुत्रे त्यांना जर साधं जेवण दिलं तर अजिबात खात नाही, त्यांना नेहमी नॉनव्हेज लागत असतं. त्यांच्यासाठी खास जाऊन मग दूध घेऊन यावं लागत असतं. लाडके आहेत आमचे कुत्रे, लाडके. मग अजून बाकीचे कोण काय म्हणताय, कुठून बोलत आहेत, कुठून बघत आहेत? आज सहजच म्हणलं चला आपण लाईव्ह घेऊया असं, कारण की नेहमी कधीतरी मी बाहेर जाते त्याच वेळेस लाईव्ह घेते, म्हणजे त्यावेळेस काहीतरी वेगळं दाखवायचं वगैरे असेल अशा वेळेस मी लाईव्ह घेते. पण आज असंच मनात आलं तर म्हणलं चला आज लाईव्ह घेऊया आपण असं. मी मी पालघरची आहे, मी पालघरमध्ये राहते, पालघरच्या गावामध्ये राहते, म्हणून चॅनलचं नाव आहे gavakadchi mulagi. मला गावामध्ये राहायला खूप आवडते. काय म्हणता अजून? Thank you, thank you. सगळ्यांनी लाईव्ह जॉईन केला बराच वेळ. आणि हे ताई आहेत की दादा आहेत मलाही माहीत नाही. मिक्स्ड बी कलरफुल, काय नाव आहे तुमचं? मी तर पहिल्यांदाच हा म्हणजे हे बघत आहे असं. कोण आहेत हे? पहिल्यांदाच असं चॅटिंगमध्ये बघितले त्यांना. चला आता मी लाईव्हचा एंड करते, आपण नंतर भेटूया. आणि आत्ता ज्यावेळेस मी लाईव्ह घेईन त्यावेळेस, म्हणजे ज्यावेळेस नेक्स्ट टाईम लाईव्ह घेईन त्यावेळेस कुठंतरी बाहेर असेन, त्यावेळेस तुम्हाला काही नवीन दाखवायचं असेल तर अशा वेळेसच मी लाईव्ह येईन आणि तुमच्यासोबत कम्युनिकेट करेन. आपण बोलूया सगळेजण. ज्या ज्या वेळेस तुम्ही लाईव्हमध्ये जॉईन होता त्या त्यावेळेस तुम्हीसुद्धा कमेंट करायची आहे. मी एकटीने बोलून काय होणार, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत बोलायचं आहे आणि मी सुद्धा तुमच्यासोबत बोलेन. ठीक आहे, चला आता सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, माझा नमस्कार.